कुरमुऱ्याचा लाडू बनवणार आहे. बघा, माझ्याकडे कुरमुरे होते, थोडे नरम झालेत. आता मी थोडे ह्याला गरम करून घेते कुरमुऱ्यांना बघा. आणि ह्याचे आपण लाडू बनवायचे, कसे बनवायचे मी तुम्हाला सांगणार आहे रेसिपी. सगळं कुरमुरे असे नॉर्मल नॉर्मल भाजून घेतलेत, नरम झालेले ना. आता आपण ह्याचे लाडू बनवायचे. पावसात लाडू खायला खूप छान लागतो ह्याचा. तर आपण बघूया रेसिपी. हे बघा, माझ्या एक पॅकेट होतं नरम झालेलं, म्हटलं काय करायचं आता, ह्याचा लाडूच बनवायचा, कुरमुऱ्याचा लाडू बनवते असे मी लाडू. हे बघा, असे नुसते मस्त झाले कुरकुरीत. बघा, आवाजही येतोय बघा, छान ह्याचा बघा लाडू असे मस्त झाले कुरकुरीत. आता आपण ह्याचा लाडू बनवायचा. तर मी तुम्हाला ही रेसिपी आता दाखवते. मी बनवते पावसाळ्यात त्याचे लाडू कुरमुऱ्यांचे. आता मी तूप घालणार आहे कढईमध्ये. बघा, हे घरी बनवलेलं तूप आहे माझं, मी घरीच बनवते तूप. आपण तूप घातलं ना कढईमध्ये, थोडं तूप घालायचं, कारण की आपल्या लाडवाला छान चकाकी येते, म्हणून 1 चमचा तूप घालायचं. बघा, हे बघा, एवढं तूप घालते मी, आपल्या लाडवाला चांगली चकाकी येईल. आणि गूळ टाकल्यावरती पण कढईला चिकटणार नाही. हे बघा, आपल्याला आता एवढं कुरमुरे आहेत ना आपले एक पॅकेट, तर आपल्याला पाव किलो गूळ लागणार आहे. चला तर आपण गूळ टाकू. हे बघा, आता मी चांगलं हे वितळसपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे, बारीक गॅस करायचा. बघा, आपला गूळ असा कसा मस्त विरघळतोय बारीक गॅसवरती. बघा, थोडंसं खडे राहिले त्याच्यात. आणि हे पूर्ण विरघळलं ना, मग ह्याच्यात कुरमुरे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. पावसाळ्यात असे खायला लहान मुलांसाठी खूप छान आहे हे कुरमुऱ्याचे लाडू. आणि आपल्याला आपल्या शरीरासाठी गूळ हा पौष्टिक आहे, साखरेपेक्षा गूळ खूप पौष्टिक आहे. हे बघा, आपला गूळ पूर्ण विरघळला आहे, काहीच राहिले नाही गुळाचे खडे. हे बघा, सगळे कुरमुरे टाकले मी आणि मिक्स करून घेतले. आता हळूहळू मी सगळं हे मिक्स करते. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर मग गॅस तर बंद केला मी आणि मिक्स करून घ्यायचा. आणि गार झाला, थोडंसं नॉर्मल गार झालं मग लाडू बांधायचे. चला तर मी तुम्हाला आता दाखवते कसं बनवायचं. हे बघा, आता आपल्या कढईत मावत नव्हतं, आपल्याला हलवायला जमत नव्हतं, मग असं मोठं भांडं घ्यायचं. बघा, मी असं मोठं भांडं घेतलं आहे आणि ह्याच्यात हलवून घेते सगळं. बघा, असं मिक्स करायला पण आपल्याला बरं पडतं. आता आपण हे सगळं मिक्स करूया आणि जर थोडंसं नॉर्मल थंड झाल्यावर ह्याचे लाडू बांधायचे. हे बघा, या पद्धतीने आता आपण सगळे असे लाडू बांधून घ्यायचे. चिक्कीचा गूळ असला तरी टाकायचा, चांगले लाडू होतात. बघा, असं मोठ्या भांड्यात असलं ना लाडू बांधायला पण बरे पडतात. असं कढईमध्ये हलवून ह्याच्यात असं ओतायचं, घमेलामध्ये स्टीलचं भांडं असं मोठं त्याच्यात. हे बघा, आता मी असे लाडू बांधते, किती मस्त लाडू होतात. हे बघा, त्या पद्धतीने मी लाडू बांधायचे बघा.